इथे मी सर्व तिळाच्या पोळ्या बनवून घेतल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त कलर आला आहे, अजिबात सारण बाहेर आले नाही. आता मी तुम्हाला एक पोळी दाखवते, पहा मस्त लगेचच तुटते, एकदम खरपूस अशा या पोळ्या तयार झाल्या आहेत. आणि तुम्हाला मी सारणही दाखवते, हे पहा मस्त काटापर्यंत गेले आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आता संक्रांत जवळ येत आहे, तर आज मी तुम्हाला संक्रांत स्पेशल तीळाची पोळी तयार करून दाखवणार आहे. आता आपण पटकन तयारीला लागूया. त्यासाठी इथे मी गॅस चालू करून पॅन ही गरम करण्यासाठी ठेवला आहे. आपल्याला सर्वात प्रथम तीळ भाजून घ्यायचे आहे. इथे मी या कपाने एक कप तीळ घेतले आहेत. ते तीळ आपण छान भाजून घेऊया तडतड होईपर्यंत. तीळाची पोळी बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ही पोळी कशी तयार करायची ते तुम्हाला दाखवणार आहे. आता इथे मी तीळ सर्वात प्रथम छान खमंग असे भाजून घेते आणि तीळ भाजताना आपल्याला जाड बुडाचेच भांडे घ्यायचे आहेत, तीळ करपू नयेत म्हणून. तीळ जर करपले तर ती पोळी ना कडवट लागेल. हे पहा, इथे आपले तीळ छान तडतडू लागले आहेत. स्लो गॅसवरच मी हे तीळ भाजून घेतले आहेत, असे फुललेही आहेत छान. आता आपल्याला हे तीळ काढून घ्यायचे आहेत. मी हे तीळ काढून घेते. आता याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणेही भाजून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धा कप शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणेही आपल्याला एकदम खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे आपले शेंगदाणेही छान भाजले आहेत एकसारखे आणि एकदम खरपूस असे. आता मी हे शेंगदाणेही काढून घेते. आता इथे आपल्याला एक मोठा चमचा बेसन भाजून घ्यायचं आहे. हे पहा, हे बेसन मी छान खमंग भाजून घेते. हे बेसन आपल्याला सारण तयार करताना त्यामध्ये वापरायचं आहे. हे पहा, इथे मी बेसन एकदम लालसर भाजून घेतले आहे आणि याचा सुगंधही खूप छान खमंग सुटला आहे. आता हे काढून घेते. आता मी इथे भाजून घेतलेले सर्व जिन्नस थंड होण्यासाठी ठेवून देते. ते थंड होत आहेत तोपर्यंत आपण पोळ्यासाठी लागणारी कणिक मळून घेऊया. पोळ्या तयार करण्यासाठी इथे मी या कपाने दोन कप गव्हाचे पीठ घेतले आहे. तुम्ही इथे निम्मा मैदाही वापरू शकता, परंतु मी पूर्ण पोळ्या ह्या गव्हाच्याच पिठाच्या तयार करणार आहे. आता आपल्याला यामध्ये चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये एक छोटा कप इथे मी बेसन घेतले आहे. बेसन वापरल्यामुळे आपल्या पोळीला कलर छान येईल आणि एकदम खरपूस अशा पोळ्या तयार होतील. आता हे पीठ मी छान मिक्स करून घेते. तुम्ही इथे मैदा, गरा किंवा तांदळाचे पीठ ही वापरू शकता. हे सर्व पीठ मी छान मिक्स केले आहे. आता आपल्याला यामध्ये तेलाचे मोहन घालून घ्यायचे आहे. तुम्हाला जर या पोळ्या मऊ लुसलुशीत करायच्या असतील तर थंड तेल वापरायचे आहेत आणि एकदम कडक अशा करायच्या असतील खुसखुशीत तर तेल आपल्याला गरम करून घ्यावे लागेल. तर इथे मी एकदम खुसखुशीत अशा पोळ्या तयार करणार आहे, त्यामुळे तेलाचे मोहन मी कडक केले आहे. तीन मोठे चमचे तेल घेतले होते आणि गॅसवरती एकदम कडकडीत असे गरम केले आहे, ती यामध्ये घालून घेऊया. हे पहा मस्त. आणि सर्व पिठाला हे तेल चोळून घ्यायचं आहे. आता आपल्याला गरम आहे त्यामुळे मी चमच्याचाच वापर करत आहे. पटकन हे मिक्स करून घेऊया. आता मी हाताच्या सहाय्याने हे सर्व तेल पिठाला चोळून घेते, म्हणजे कसे एकदम खुसखुशीत अशा सर्व पोळ्या तयार होतील. या पोळ्या तयार करताना बेसन पीठ तुम्ही एकदा जरूर वापरा, खूप छान तयार होतात या पोळ्या. हे पहा, इथे मी सर्व पिठाला छान तेल चोळून घेतले आहे. असा याचा गोळा लगेचच तयार होतो. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ मळताना पातळ पीठ मळायचे नाही, एकदम घट्ट असे पीठ मळायचं आहे, कारण आपले आतले सारण आहे ना ते असे मोकळे मोकळे असणार आहे, त्यामुळे आपल्याला पीठ घट्ट मळायचे आहे. तुम्ही जर हे पीठ पातळ मळले तर ती पोळी फुटू शकते. आता मी थोडे थोडे पाणी करून हे पीठ छान मळून घेते एकदम घट्ट असे. हे पहा, इथे मी एकदम घट्ट असा पिठाचा गोळा मळून घेतला आहे. आपण याला वरून थोडे तेल लावून घेऊया, म्हणजे वरून पीठ असे कोरडे पडणार नाही. आणि आणखीन एकदा छान मळून घेऊया. हे पहा, इथे मी पिठाला तेलही छान लावून घेतले आहे. आता आपण हे पीठ पंधरा मिनिटं सेट होण्यासाठी ठेवून घेऊया आणि सेट झाल्यानंतर हे पीठ थोडेसे सैलही होणार आहे, त्यामुळे पहिल्यांदाच आपण हे घट्ट मळून घेतले आहे. एकीकडे आपण पीठ भिजण्यासाठी ठेवले आहे. आता आपण सारणाची तयारी करून घेऊया. हे भाजलेले जिन्नसही आपले थंड झाले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला छान बारीक करून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम मी हे शेंगदाणे बारीक करून घेणार आहे, म्हणजे कसे शेंगदाणे जरा मोठे आहेत, लवकर बारीक होणार नाहीत. आणि नंतर ना आपण हे तीळ आणि हे पीठ बारीक करून घेऊया.
तुम्ही इथे खोबरेही वापरू शकता. वापरायचे असेल तर खोबरे छान खमंग भाजून घेऊन ते मिक्सरला छान फिरवून घेऊ शकता तिळासोबत. आता मी शेंगदाणे बारीक करून घेते. तर इथे मी या कपाने एक कप तीळ आणि या कपाने एक कप शेंगदाणे घेतले होते. तर आता याच कपाने मी एक एक कप गूळ घेणार आहे. तुम्ही जर वाटी घेतली असेल तर त्याच वाटीने तुम्ही गूळही घेऊ शकता. तर इथे मी त्या कपाने गूळ असा कट करून घेतला आहे. तो गूळ आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे छान मिक्स करून घेऊया आपण. आता इथे मी एक चमचा इलायची पूड घेतली आहे, ती यामध्ये टाकून घेतली आहे आणि थोडेसे जायफळही घालणार आहे, म्हणजे आपल्या पोळीला छान फ्लेवर येईल. आणि हेही मिक्स करून घेऊया. आता हे सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत. आता आपल्याला हे मिश्रण आणखीन मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचं आहे, म्हणजे हे गूळ आणि तिळाचे आणि शेंगदाण्याचे कूट छान मिक्स होईल. आता मी हे थोडे थोडे करून हे मिश्रण मिक्सरमधून काढून घेते. तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटेल. आणि हे बारीक करताना मिक्सर जास्त वेळ चालू ठेवायचा नाही, चालू बंद चालू बंद करायचा आहे. तर मी हे बारीक करून घेते. इथे मी सर्व मिश्रण मिक्सरला आणखीन एकदा फिरवून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे सारण तयार झाले आहे. याचे तुम्ही लाडूही बांधू शकता, पटकन तयार होतात आणि हे जास्त दिवस टिकतात, अगदी दोन महिने तर सहज राहतील हे. हे पहा मस्त. आता आपण पोळ्या तयार करायला घेऊया. यामध्ये आपण बेसन वापरले आहे त्यामुळे याला टेक्स्चर खूप छान आले आहे. जास्त बेसन वापरायचे नाही, अगदी थोडे वापरायचे आहे आणि बेसन वापरताना एकदम खमंग असे भाजून घ्यायचे आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. हे पहा इथे आपली कणिक छान मुरली आहे एकदम मस्त आणि जास्त अशी सैल झाली नाही. हे पहा इतपतच. आता ही कणिक आणखीन एकदा मी पाच मिनिटं मळून घेते. आणखीन एकदा कणिक मी पाच मिनिटं मळून घेतली आहे. आता आपण उंडा काढून घेऊया. हे पहा मी जास्त मोठी पोळी करणार नाही त्यामुळे मी थोडाच गोळा घेतला आहे पिठाचा काढून. त्याला गोल करून घेऊया. तुम्हाला कितपत मोठी किंवा कितपत छोटी पोळी करायची आहे त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता. इथे मी कोरडे पीठ घेतले आहे. आता यामध्ये आपण हे डीप करून घेऊया आणि याची छोटी चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला.
पाय एवढी मी चपाती लाटून घेतली आहे. आता आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जेवढा कणकेचा गोळा घेतला आहे ना त्यापेक्षा जास्त सारण भरायचे आहे, म्हणजे ती पोळी खाताना छान लागेल. हे पहा मस्त. आता हे असे आपण बोटाने दाबून घेऊया आणि असे याला घड्या मारून घेऊया. सारण असे मोकळे असल्यामुळे वरती येऊ शकते. हे पहा बोटाने आत दाबायचं आहे म्हणजे ते खाली चुपून बसेल. वरती आले तर आपली पोळी ना फुटू शकते. आणि असे याला हाताने गोल गोल करायचे आहे आणि वरती आलेले एक्स्ट्राचे पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आहे बाजूला आणि याचे तोंड छान बंद करायचं आहे. पहा मस्त. आता मी हा गोळा कोरड्या पिठामध्ये डीप करून घेते. हातानेच प्रेस करायचं आहे म्हणजे आतील पूर्ण सारण आहे ना काटापर्यंत जाते आणि आपली पोळी ही फुटणार नाही. तुम्ही जर डायरेक्ट लाटण्याने लाटली तर ही पोळी फुटू शकते. आता मी अलगद लाटण्याने ही पोळी लाटून घेते. दोन्हीही साईडने ही पोळी लाटून घ्यायची आहे म्हणजे पोळी आपली दोन्ही साईडने छान फुगेल. हे पहा जास्त भार देऊन हे लाटायची नाही पोळी, कारण आतील मिश्रण हे कोरडे असल्यामुळे लगेचच बाहेर निघू शकते. आणि कधीही पोळी तयार करताना त्यातील सारण पातळ जर असेल तर कणिक आपल्याला पातळ लागते आणि मोकळे असेल तर एकदम घट्ट अशी कणिक लागते. पहा तुम्ही पाहू शकता अजिबात सारण बाहेर आले नाही, कारण आपण कणिक अगदी घट्ट मळली होती. मस्त. आणि तुम्ही इथे पाहूही शकता पूर्ण काटापर्यंत याचे सारण गेले आहे. अजिबात मी पोळी कट ही केली नाही कडनी. हे पहा मस्त. मी आता पलटी मारून ही दाखवते तुम्हाला. दोन्हीही साईडने असे काटापर्यंत सारण गेलेले आहे. आता आपण ही पोळी बाजूला ठेवून घेऊया आणि अशाच प्रकारे सर्व पोळ्या मी आधी तयार करून घेते पाच ते सहा आणि नंतर ना आपण भाजायला घेऊया. चला तर मग इथे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व पोळ्या लाटून घेतल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी काटापर्यंत सारण गेलं आहे. सर्व पोळ्यांचेच गेलं आहे, एका नाही. हे पहा एकदम मस्त अशा पोळ्या तयार झाल्या आहेत. आता आपल्याला या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. मस्त. आता आपण या पोळ्या भाजून घेऊया.
पोळी भाजण्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. आता पॅन आपला छान गरम झाला आहे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि यावरती पोळी घालून घ्यायची आहे. तर ही सारणाची बाजू आहे ती वरती करायची आहे आणि ही बाजू आपल्याला खालती करायची आहे, कारण आपण यामध्ये गूळ वापरला आहे आणि ती पोळी भाजताना गूळ वितळतो आणि तो गूळ बाहेरही येऊ शकतो आणि आपली पोळी करपूही शकते. हे पहा, इथे पोळी हाताने अशी थोडी गोल फिरवून घ्यायची आहे, म्हणजे खाली तव्याला पोळी चिटकणार नाही. आणि आपण इथे पोळी भाजताना जास्त तेलाचा वापर करणार नाही, अगदी थोडेसे तेल मी वापरणार आहे. आणि इथे तुपाचाही वापर करायचा नाही, कारण ही पोळी जर तुम्ही कुठे बाहेर प्रवासाला जाताना तयार करत असाल तर त्याचा वास येऊ शकतो. आता इथे मी थोडेसेच तेल अगदी वापरणार आहे. हे पहा, एवढे तेल घेतले आहे आणि वरच्या बाजूने हे तेल मी लावून घेणार आहे. आणि पोळी हाताने ही पलटी मारायची नाही, कारण तो गूळ वितळलेला असतो, लगेचच पोळी तुटू शकते. हे पहा, खालून बबल येऊ लागले आहेत पोळीला. आता आपण पोळी पलटी मारून घेऊया. हे पहा, मस्त. आणि याही साईडने थोडेसे तेल लावून घेऊया आपण. हे पहा, या साईडने मी तेल लावून घेतले आहे आता आणि पोळी पलटी मारते. पहा, एकदम कमी गॅसवर आपल्याला ही एकदम खरपूस अशी पोळी भाजून घ्यायची आहे आणि तेल लावतानाही अगदी जास्त असे तेल लावायचे नाही, नाहीतर तेलाचा वास येऊ शकतो. हे पहा, इथे मी पोळी पलटी मारली आहे आणि इथे पोळी आपली फुगूही लागली आहे मस्त काटापर्यंत. एकदम स्लो गॅस ठेवला आहे. आता पलटी मारून घेऊया. हे पहा, हे पहा, इथे आपली पोळी दोन्ही साईडनी भाजून तयार आहे. एकदम खरपूस अशी भाजली आहे आणि कलरही खूप छान आला आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की ही पोळी तयार करताना गॅस अगदी स्लो ठेवा, म्हणजे अजिबात करपणार नाही, कारण यामध्ये गूळ आहे आणि गूळ लगेचच तापून तो वितळतो आणि पोळी काळीही होते. हे पहा, मस्त. अशा प्रकारे सर्व पोळ्या मी भाजून घेते. आणि दुसरी पोळी टाकताना लगेचच तवा आपल्याला क्लीन करून घ्यायचा आहे टिश्यूने, म्हणजे त्या पोळीला डाग पडणार नाहीत. आणि पोळी काढल्यानंतर जाळीवरती ठेवायची आहे, म्हणजे पोळीला पाणीही सुटणार नाही, अगदी कडक अशी राहील. आता मी दुसरी पोळीही टाकून घेते तव्यावरती आणि एकदम स्लो गॅसवरती ही पोळी छान भाजून घेते. आणि अशा प्रकारे सर्व पोळ्या मी भाजून घेते.
इथे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व तिळाच्या पोळ्या बनवून घेतल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त कलर आला आहे, अजिबात सारण बाहेर आले नाही. आता मी तुम्हाला एक पोळी दाखवते, पहा मस्त लगेचच तुटते, एकदम खरपूस अशा या पोळ्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला मी सारणही दाखवते, हे पहा मस्त काटापर्यंत गेले आहे. चला तर मग तुम्हाला माझी ही पोळ्या बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशा झाल्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.